कृष्णा आंधळे माझ्या घरामध्ये राहतो, कृष्णा आंधळेला माझ्या घरामध्ये लपवलेला आहे असं भाकीत करणारी, अशा पद्धतीनं बोलणारी एक महिला संतोष अण्णा देशमुख ज्यांची क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली, त्यांच्या दारामध्ये येते, त्या ठिकाणी राहते, त्या ठिकाणी झोपते आणि संशय वाटल्यानंतर त्या ठिकाणी तिला जाब विचारायला सुरुवात होते. मित्रांनो, संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणाला जवळजवळ 4 महिने उलटले. आपण सतत आपल्या यूट्यूब पोर्टलच्या माध्यमातून संतोष अण्णाच्या या हत्या प्रकरणामधील सर्व माहिती तुमच्यासमोर आणत असतो. संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणातील जवळजवळ सर्वच आरोपी, एक आरोपी सोडता सर्व सध्या जेलमध्ये आहेत. त्यांच्यावरती कोर्टामध्ये खटला सुरू आहे, कोर्टामध्ये सर्व पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं सुनावणी सुरू आहे. परंतु हे असं असताना कृष्णा आंधळे आजपर्यंत का सापडला नाही याची कुणालाही आजपर्यंत कल्पनाच आलेली नाहीये. का बरं सापडत नाहीये? प्रशासनावरती दबाव आहे की संतोष अण्णा देशमुख प्रकरणातील हा आरोपी सध्या या जगामध्ये अस्तित्वातच नाहीये. सर्व गोष्टी आहेत, सर्व अंदाज आहेत, सर्व शंका आहेत मनात, परंतु कोणत्या शंकेचं उत्तर मिळायला तयार नाहीये. कृष्णा आंधळे याला बाहेर लपवण्यात आलेलं आहे का? कारण कृष्णा आंधळे या सर्व आरोपाची किंवा या सर्व पुराव्याची एक कडी असतो आणि एखादी कडी जर का निकळली तर दोन कड्या जुळू शकत नाहीत. आणि संतोष अण्णा देशमुख प्रकरणातील आरोपी बाहेर पडावेत, सुटावेत म्हणून ही कडीच खऱ्या अर्थानं गायब केली आहे का किंवा या कडीचाच अंत केलाय का, असं सर्व शंका असतानाच एक महिला मस्साजोगला येते. चक्क पुण्यावरून ती मस्साजोगला येते. मस्साजोग ते पुणे काही कोणताही संबंध नाहीये, कारण बीड हा अतिशय दुर्गम जिल्हा आहे, अतिशय दुष्काळी जिल्हा, मागासलेला जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याकडे पाहिलं जातं. त्या बीडमधील केज तालुका, केज तालुक्यातील मस्साजोग नावाचं एक गाव, पुण्यातील महिला, एक प्रगतिशील, एक पुढारलेला असा जिल्हा पुणे जिल्हा, तेथील महिला हे मस्साजोगला येते, संतोष अण्णांच्या अंगणामध्ये येते, त्या मंडपामध्ये येते. संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणानंतर जे कोणी धनंजय देशमुख किंवा संतोष अण्णाचा जो परिवार आहे त्यांना भेटण्यासाठी राजकारणी असतील, सर्वसामान्य गोरगरीब जनता असेल, भेटायला येते म्हणून त्या ठिकाणी मंडप त्या ठिकाणी थोडासा छोटेखानी थाटलेला आहे. त्या ठिकाणी ती महिला येते, अगदी वृद्ध महिला आहे, ज्येष्ठ महिला आहे, साठीतली महिला आहे आणि म्हणते की कृष्णा आंधळे माझ्या घरामध्ये राहतो. इतकं इतकं धक्कादायक असं वक्तव्य सध्या होत आहेत. याच्या मग काय नेमकं चालू आहे हे कळायला मार्ग नाही. जर ती बाई खोटंच बोलत असेल तर मग ती पुण्याहून मस्साजोगला येऊन संतोष अण्णांच्या दारामध्ये त्या ठिकाणी बसण्याचं, राहण्याचं कारण काय? या संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरणातील जे जे आरोपी आहेत मित्रांनो, त्या आरोप्यांचं लपण्याचं ठिकाण सुद्धा बहुतांश पुणेच राहिलेलं आहे. अगदी तुम्ही प्रमुख सूत्रधार म्हणून चार्जशीटमध्ये ज्यांचं नाव होतं तो वाल्मिक कराड, तो सुद्धा पुण्यामध्येच CID ऑफिसला शरण गेला, तो बीडमध्ये किंवा मुंबईमध्ये कुठेही शरण गेला नाही. त्याचबरोबर सुदर्शन गोले असतील किंवा इतर आरोपी बहुतांश ते सुद्धा पुण्यामधूनच ताब्यात घेतले. अनेक आरोपी सुद्धा नातेवाईक, मित्र यांच्यासोबत पुण्यामध्येच त्या ठिकाणी राहिले होते. त्यांना सुद्धा हस्त आंदोलन त्या ठिकाणी हस्तात पोलिसांनी घेतलं. परंतु एक महिला अशा पद्धतीनं म्हणते की कृष्णा आंधळे माझ्यापाशी राहतो, त्यानंतर त्यावरती चौकशी होणं गरजेचं आहे. कृष्णा आंधळे हा अत्यंत महत्त्वाचा पुराव्यामधील दुवा आहे. कृष्णा आंधळे खऱ्या अर्थानं जिवंत आहे की नाही, असेल तर ती महिला म्हणते त्या पद्धतीनं लक्ष वेधण्याजोगं ते वक्तव्य आहे. ते वक्तव्य प्रमाण म्हणून त्या ठिकाणी पोलिसांनी सखोल चौकशी करणं गरजेचं आहे. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 4-5 महिने उलटलेले आहेत. हे प्रकरण हळूहळू हळूहळू लोकांच्या नजरेआड जाता कामा नये. लोकांच्या नजरेआड गेल्यानंतर प्रकरणाला पहिल्यासारखी धार राहत नाही आणि त्यामुळं ती महिला काय म्हणते हे लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्र पोलीस किंवा संपूर्ण पोलीस यंत्रणा, पोलीस यंत्रणेकडे सध्या अत्यंत टेक्नॉलॉजीनं, तंत्रज्ञानानं विकसित अशी यंत्रणा त्यांच्या पाठीशी आहे. जगभरातील जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञान आहे हे तर गुन्हेगार कुठेही लपलेला असो तो गुन्हेगार शोधून काढते. तुम्ही स्वारगेटचंच उदाहरण घ्या ना. दत्ता गाडे जे काही स्वारगेट बस स्टँड प्रकरण झालं, त्यानंतर दत्ता गाडेला शेतकऱ्यांच्या ऊसामध्ये त्या ठिकाणी जाऊन त्याला पकडण्यात आलं. इतकी दुर्गम्य आणि टेक्नॉलॉजीनं तंदुरुस्त अशी यंत्रणा पोलिसांच्या पाठीशी असताना एक अतिशय भयानक अशा क्रूर हत्येमधला आरोपी न सापडणं म्हणजे पोलीस यंत्रणेचं खऱ्या अर्थानं दुर्भाग्य आहे. परंतु पोलीस यंत्रणा इतकीही गाफील नाही की कृष्णा आंधळेसारख्या आरोपींना त्यांनी न पकडावं, परंतु त्याच्यामध्ये कुठेतरी प्रशासनाचा सुद्धा दबाव असू शकतो. आणि दुसरी बाजू पोलीस यंत्रणेला कृष्णा आंधळे न सापडण्याचं कारण कदाचित तो जिवंत सुद्धा नसू शकतो. ह्या दोन्ही गोष्टी आहेत. परंतु जे काही ती महिला आली, महिला संतोष अण्णांच्या दारामध्ये होती, त्यानंतर तिने जे काही वक्तव्य केले या सर्व गोष्टींचे पोलिसांनी तिला बोलवून चौकशी करून ह्या गोष्टींची चांगल्या पद्धतीने चौकशी करणं गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटतं कृष्णा आंधळेबद्दल? कृष्णा आंधळे अस्तित्वात असेल का, जिवंत असेल का? जर असेल तर ती महिला म्हणते त्या वक्तव्यावरती तुमचा संशय आहे का? कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.